तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. <laughs> तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 33, दिवस 33मध्ये कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू. तर मस्त वाटतंय. तर झाले मॉर्निंग. तर नाश्ता करायचा ना, ऑफिसला जायचं आपल्याला. पाऊस तर आहे, बघूया कसं काय ते. पाऊस कमी झाल्यावर निघूया आपण, कारण की ट्रॅफिक तर असणार, पण पाणी मेन, पाण्याचं टेन्शन कुठं भरतं काय. तर आहे आजपासून पाऊस आणि आज रात्री आपल्याला जायचं आहे फिरायला जायचं आहे. तर पॅकिंग वगैरे असणार आहे आज जरा, आणि रात्रीचा तो ब्लॉग आपण वेगळा करू जर्नीचा, आणि हा दिवसाचा आपण वेगळा करू. फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे की गावी नेटवर्क इश्यू, ब्लॉग आपल्याला अपलोड करायचा भरपूर प्रॉब्लेम येणार आहे. तर बघूया कसं काय करायचं, नाही झालं तर ॲडजस्ट करा, आपण आल्यावर पटापट अपलोड करू. ओके, तर आता पाऊस दाखवतो तुम्हाला. पाऊस बघा, सुंदर असा पाऊस पडत आहे आणि आपल्याला जायचं आहे जॉबला. तर नाश्ता करूया आणि येऊया, आणि संध्याकाळी आल्यावर भेटतो. तर थांब ना. तर मित्रांनो आलेलो आहे घरी आणि आता अजून bag packing करायची आहे. बघा ना यार, मला व्हिडिओ काढून देत नाही. तर मी सर्व जाणार आहे. तर त्याच्यामध्ये एक मेंबर जो वाढलेला आहे, हा त्याला राहत नव्हतं प्लॅनिंग ऐकून ऐकून, तर तो पण निघालाय. तर तो कोण आहे ते दिसेलच आता व्हिडिओमध्ये, जर्नी ब्लॉगमध्ये. तर आता आपण 8 वाजले, 12ची ट्रेन आहे, 10 साडेदहाला निघायचं. तर बॅग भरूया. बॅग पण भरली नाही कारण की 2 दिवस होते. तर बॅग भरू आणि जेवू आणि मग जर्नीचा ब्लॉग वेगळा असेल. तर थोड्याच वेळ भेटू आता जरा बॅग पॅकिंगला. ओके, पहिले ह्याला सोडून येतो मी घरी, हा मला काहीच करून देत नाही, ह्याला घरी सोडतो मी. हा मग मला बॅग भरून देत नाही. थांब ना, व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर भेटूया आपण थोड्याच वेळात. तर मित्रांनो इकडे पॅकिंग चालू आहे, फुल पसारा आहे, बसायला जागा नाही. तर ही मम्मी घरी असून पण आता काढते कपडे, काय बोलायचं आता. हे बघा शोधते कपाटात. हे बघा, हा कुठले नंतर बघू आपण, ते तिकडे घालणारच आहे ना.
मी घालते ते घेतले का ते विचारते.
हे बघ. हे बघ. तर हे बघा इकडे पॅकिंग चालू आहे मस्त. इकडे बॅग भरते चला. आणि आता जेवून निघायचे पटापट, 9 वाजत आलेत, 10 वाजता निघायला पाहिजे, रिक्षा भेटली पाहिजे, तिकीट पण काढायचे आपल्याला दादरपर्यंत. तर ते अशा प्रकारे इथे bag packing.
घेऊन भेटतो. ठीक आहे. तर मित्रांनो, झालेली तयारी आता निघायची. तर जर्नी ब्लॉग आपला वेगळा असेल पूर्ण, तर त्यासाठी सबस्क्राईब करा, तो पण दिसेल म्हणजे तुम्हाला जर्नी ब्लॉग. तर हा ब्लॉग आता आपला दिवस जे डेली ब्लॉग आहे तो एंड करूया आजचा. उद्याचा तिकडे भेटेल डायरेक्ट. तर कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण जर्नी ब्लॉगमध्ये. तर काळजी घ्या, शुभरात्री.